तर मित्रांनो, नदीवर येऊन आता कंडाल वगैरे सोडतोय आणि इकडे गव्हाचा पीठ आणि कोंडा आणि हा पाग. मित्रांनो, आता आम्ही सुरुवात केली मासे पकडायला.
अरे रात झाली.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जातोय मासे पकडायला कंडाल आणि पाग घेऊन, आणि मासे पकडण्यासाठी नेतोय पीठ आणि कोंडा. तर ब्लॉग आपला शेवटपर्यंत बघा. आलेत आपले गावचे पोरं सर्व पाग आणि कंडाल घेऊन आणि पकडण्यासाठी मासं, कोंडा आणि पीठ. तर आता निघालोय आम्ही मासे पकडायला. बघूया किती भेटतायत ते. आज तर पूर्ण नदी खदलवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, शेणाने बनवलेला माशाने टोमला. आलो मित्रांनो आम्ही नदीवर. पाठी बघू शकता पाणी आणि इकडे पोरं बघायला, पोरं मासे बघायला गेलेत. तर मित्रांनो, नदीवर येऊन आता कंडाल वगैरे सोडतोय आणि इकडे गव्हाचा पीठ आणि कोंडा आणि हा पाग.
वरती लावतो तू, वरती काय वरती चढतील त्या. इथे नाही, इकडे टाक. अरे अरे दोघांनी या. ए वरती कांदा लावायचा. ए गोटू जा, गोटू जा.
तर मित्रांनो, आता चारतोय मासे, कारण की खालचे मासे वरती येतील, मग इथं आम्ही कंडाल लावणार आहोत नदीत.
माझा गेला वाया ना गेला. इकडं मी इकडे इकडं इकडे वागतो काय इकडं.
आणि ते तिकडे कंडाल सोडायला गेले, तिकडे असं आडवे कंडाल लावणार आहेत.
पब्लिकला प्लॅन सांग रे. हा.
तर मित्रांनो, आजचा प्लॅन जरा जास्त युनिक होणार आहे आणि खास होणार आहे आजचा प्लॅन. आणि आता जरा थोड्या टायमाने मासे चढायला सुरुवात होईल.
थांब बाई, थांब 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 अरे 5 मिनिटं थांब.
मित्रांनो, त्या साईडला वर गेलेत, कंडाल आडवी सोडणार आहेत. मित्रांनो, मासे चढायला सुरुवात झाले. दाखवतो तुम्हाला, दिसतायत काय? दिसत नाही, पण दिसल्यावर नक्की दाखवतो.
मित्रांनो मासे चढायला सुरुवात झाली.
ये हिलाव हिलाव.
बघू शकता खूप मासे चढतायत ते बघा, तुम्हाला दिसतायत काय माहित नाही. खूप चढलेत, खूप चढलेत वरती, कारण की मगाशी आम्ही चारले कोंडा, त्यामुळे इथून वर चढतायत मासे. मित्रांनो आता आम्ही पाक बीक घेऊन वर जाणार आहोत या वरच्या ढावात, कारण मगाशी मासे आम्ही चढवत होतो कोंडा टाकून. ह्या खालच्या ढावातून वर मासे चढलेत आणि वरती खूप मासे गेलेत आणि आडवी कंडाल टाकले, कारण ह्या नदीतून मासे त्या नदीत नाही गेले पाहिजे त्यामुळं. तर आता मासे पण रावस पण आम्हाला भेटले. पहिलीच मासाने
ए टोल दाखव टोल. बघ.
पहिलाच मासा आपल्याला भेटलेला आहे. जरा युनिकच आहे, कोणता आहे काय माहिती.
टोल मस्त लावल्या.
टोल मासा भेटला आम्हाला.
आमच्या मित्राला टोल भेटली.
हे अंडा पाणी, अंडा पाणी, ती बॉटल आहे त्या आतमध्ये आहे बघ.
तोड तोड.
जा जा ए ती बघ, ती बघ, ती बघ.
आणि आता आम्ही पाक घेऊन वर जाणार आहोत. खूप मासे आहेत वरती पण, बघूया किती मिळतात ते. आणि इकडे कंडाल वगैरे ठेवले आणि कंडाल पण अजून एक जर लागली तर आम्ही कंडाल वर नेणार आहोत लावण्यासाठी. आणि बघूया मित्रांनो आता आम्ही सुरुवात केली मासे पकडायला.
बस नाही आता ठेवून जायचं आपल्याला.
काय येणार आहे इथं? काय येणार आहे?
अरे इथं हलवा आता.
बस इथं, बस इथं, बस इथं.
ते आहे, ते आहे.
तर मित्रांनो खूप मासे आहेत, खूप मासे आहेत, बघूया किती भेटतायत ते. मच्छरदाणी खाली लावलेले आहे.
अरे वरती एक कांडा लावून गेला.
आता वरती गेल्यात मित्रांनो. इथून इथं आम्ही जरा डुबकवला पाणी. हे बघा
अरे हाय थोडं इथंच फिरतायत त्या.
वर आल्यात. ह्या बघा मित्रांनो, दिसत असतील काय सांगता येत नाही तुम्हाला.
कंडाळ लागू आईला मरू दे.
तर आता कंडाल दुसरे हातरतो, कारण पागाने काय काम होई नाही, त्यामुळे आता कंडालच घ्यायला लागेल.
आले लवडे जातात ते.
ही बाई, बाई, बाई.
लगेच या.
ए डबल लाव, डबल लाव, डबल टिबल लाव. ए चिराग इकडून घे, इकडून घे चिराग. ए या जालीतून घे. दगडी टाक, दगडी टाक. ए दगडी टाकून ठेव, दगडी टाक. अडकली, अडकली. अरे चिराग खालून घे. अरे इथून घे, इथून सरळ इथं लपतील.
दगडात पण इथं लावड्या.
ए दगडी टाक, दगडी टाक.
इथे इथे इथे.
ए तिथं अडकावून ठेव, अडकावून ठेव.
तर मित्रांनो तिकडे पाक सोडते हो, कारण मगाशी इथं पाक मारला ना, त्यामुळं सर्व कचरा अडकलाय त्याच्यात.
हे इथं आता लक्ष ठेवाय ठेवा. हे मिरची असं इथे पकडायला ठेवा आता.
नाही तर वरती नाही खंडा गोलवी.
ही
मग लावड्या वरताला वरती
आधी ते डुक्कर थांबाय, कंडाल उचलू नको आधी. कंडाल झाडे
आम्ही कांद्याला धरले.
तर मित्रांनो आजचा खूप मेहनतीचा दिवस आहे आणि आम्ही बघूया किती मासे पकडतोय ते. आणि खूप मेहनत करतो आम्ही कंडाल मिंडाल टाकायला. तर आता शिर्या रेडी झालाय पाग मारायला.
गोटू घेतोय बघ.
तर मित्रांनो आता पाग मारले हो.
अरे
तर मित्रांनो चेक करतात मासे आहेत का आतमध्ये.
अरे आहेत ना यश, आहेत.
हाय मला एक दोन आता साईडने चेक कर जरा.
घ्या इथं घ्या.
धीरे टाक, हात टाक. आता लागली
हळूच आहे.
इथे इथं घुसला इथं. इथं हात टाकू गाडी गांडीत.
हाय रे, बारीक हाय वाटतं. हाय रे, बारीक हाय वाटतं.
तर मित्रांनो ह्या दगडीत काय नाही भेटलेत, पुढे बघूया. तर मित्रांनो आता ही कंडाल काढतोय आणि वरती नेतोय, कारण खाली जरा जास्तच जागा आहे, मासे जाण्याची शक्यता आहे, म्हणून वरती नेतोय जरा पुढे पुढे ढकलत. आणि आता आलाय, उशिरा आलाय पण जरा जास्तच दादागिरी करताय तो म्हणजे बाब्या आणि सौरभ आलाय आता.
दोन ना बेस घे व्हिडिओ.
ए उदे पुढे दे, पुढे दे, पुढे दे.
खालना उचला तर खालना उचल,
त्या साईडला नको हलवायला.
तर खालना उचलत घेऊ वरना नका.
पुढे उचल, हे बघ उचल, उचल लगेच लावून.
पुढे पुढे घे आरामात. मित्रांनो आता आम्ही कंडाल वगैरे पाग वगैरे काढलेत आणि मासे पण भरपूर भेटलेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा कंडाल वगैरे काढले आणि आता आम्ही परत आलोय पाण्यातून बाहेर. तर तुम्हाला आता मासे पण दाखवणार आहे, जाम भेटलेत. कंडाल आणि पाग काढून बाहेर आणतोय. तर मित्रांनो आता तुम्हाला आमचे मासे दाखवतो. अरे दोनच भेटले,
काही दोन मासे नाही, दोन मासे नाही, दोन मासे काय, दोन मासे.
खोल खोल. तर मित्रांनो बघू शकता जाम मासे भेटले, जाम जाम. खाली ठेव, खाली ठेव. दाखवला नाही मगाशी कारण की पाण्यात गेलेलो मासे पकडायला, मोबाईल आतमध्ये घेऊन नाही जाता येत,
दाखव दाखव. बस
त्यामुळं मला पाण्यात मोबाईल घेऊन जाता येत नाही, त्यामुळे मासे दाखवले नाही तुम्हाला पकडताना. जाम मित्रांनो जाम मासे भेटलेत. आता आम्ही कंडाल वगैरे भरून वरच्या नदीवर जाणार आहोत. कंडाल वगैरे आता पिशवीत भरताव, पाग पण घेतला आणि मासे पण घेऊन वरती जाणार आहोत. वरती परत लावणार आहोत एक कंडाल. मित्रांनो आता आलोय आम्ही आमच्या दुसऱ्या नदीवर. खाली मासे खूप पकडले हो. आता तुम्हाला दाखवतो खालचे मासे.
अरे कुठे गेला? एवढ्या तुम्ही
अरे नाही दिसत अशा.
तर तुम्हाला दाखवतो मी आता इकडे कंडाल वगैरे सोडवतायत आणि गोल दगडाला गोल दगडाला कंडाल लावणार आहोत. आणि ते दोघ जण घेऊन गेलेत पाण्यात कंडाल. कंडालमध्ये कचरा खूप अडकलाय, पाना वगैरे ते सोडवतो आम्ही. आता कंडाल फिरवणार आहोत दगडीला.
मधल्या नाही. ह्या दगडीला आहे, थांब
ये उड्या नको टाकू, उड्या नको टाकू.
उद्या ना आरती या.
आरामात घ्या रे. ए डुबका लावू नको, आरामात.
मी इकडून घेतो, इकडून घेतो. घे.
किती मासे मला, किती मला घे.
तर मित्रांनो आता दुसरी पण कंडाल पाण्यामध्ये टाकत आहोत.
हे पीठ कुठे आहे, पीठ?
मित्रांनो मासा अडकायला सुरुवात झाले. बघूया एक अडकलाय मासा. बघू इथं मला वाटत नाही मासे भेटतील म्हणून, कारण आम्ही खालूनच आलोय मासे पकडत पकडत. बघूया इथं भेटतायत काय. एक अडकलाय बोलतात. तर मित्रांनो मासा भेटला एक. मित्रांनो मासा भेटला नवीन एक,
त्याची साईज.
छोटा आहे पण पहिलाच पहिला भेटलाय नवीन नदीत. तर त्याला आपण ठेवूया सर्व माशांच्यात. आणि हे आपलं मासे. मित्रांनो अजून एक खवल भेटले, मोठी आहे त्यापेक्षा, ही जरा साईजला चांगलीच आहे. आता मासे मिळायला सुरुवात झाली. अजून एक भेटली, ही पण तिच्यापेक्षा मोठी आहे.
हे बघा, हे बघा.
मित्रांनो अजून एक भेटले, तीन भेटले एकूण.
मित्रांनो, ह्या माशांमध्ये सगळीत मोठी खवल हीच आहे.
आता बघूया अजून भेटतायत काय. तीन काढलेत आम्ही इकडे येऊन, बघूया भेटतील अजून. मित्रांनो अजून एक आपल्याला खवल भेटले, बघू शकता मोठीच आहे. मित्रांनो आता आम्ही कंडाल वगैरे काढतोय, मासे काय जास्त भेटले नाही.
मी येऊ का? मी येऊ? येऊ?
आता कंडाल वगैरे बाहेर काढून आता नंतर घरी जाणार आम्ही. तुम्हाला मासे पण दाखवतो. मासे पण भरपूर भेटलेत, पण ते खाली भेटले, इथे काय जास्त भेटलेत नाही, 4-5च मासे भेटले ते वरती. आता कंडाल वगैरे काढतोय बाहेर.
ए ताई, मी येऊ?
मित्रांनो आता पाग आणि कंडाल बाहेर काढले पाण्याच्या. आता सुकवता होते, पण सुकणार तर नाही, पण थोडा वजन कमी होईल त्यामुळं बाहेर काढून ठेवले, बघू शकता. आणि हा एक हातात मध्ये आहे पाग आणि एक कंडाल काढायची बाकी आहे.
हिला कशी काढशील आता?
मित्रांनो आता तुम्हाला आमचे मासे दाखवतो. वत वत. तर बघू शकता भरपूर आहेत, भरपूर.
ह्याच्या बस ना.
हाय जो उलट्या सुट्ट्या कशा लावताय? ही कडक भेटल्या, इकडं भेटली, खालती भेटली ना.
ह्या दोन खालती भेटले.
कुठे टी शर्ट?
अरे तो पण इकडं माशाची साईज. अरे रात झाली.
हे गोल लाव, गोल लाव. पाव किलो असं नाही.
तुम्ही नेल.
मी नेतो.
हा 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 वाटणी घालायची.
एवढं.